ठिकाणी मी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज सातारा जिल्ह्याचा मेळावा झाला आणि आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे आणि प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक रिजनला असे काही प्रभारी नेमले पक्षाने आणि पश्चिम महाराष्ट्राकरता मी आणि आमदार शशिकांत शिंदे साहेबांची नेमणूक केलेली आहे. काल आम्ही सांगलीला पहिला मेळावा घेतला, आज सातारचा होतोय आणि हे झाल्यानंतर दुपारी 4 वाजता पुणे जिल्ह्याचा मेळावा आम्ही घेतला. साधारणतः झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा जो पराभव झाला त्या पराभवाच्या कारणमीमांसा, शोध आणि बोध हा घेऊन पुढे आपल्याला ह्या संदर्भात काय वाटचाल करायची हा एक विषय आम्ही घेतला. पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टिकोनाचा एक विषय आम्ही ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. सभासद नोंदणी हा एक विषय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि आत्ता प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्याच्या लेवलला ज्या काही आपल्या फेडरल कमिटीज आहेत, जिल्ह्याच्या ज्या समित्या आहेत, त्या समितींच्या माध्यमातून काही ठिकाणी पदरिक्त आहेत, काही ठिकाणी नव्याने नेमणुका करायच्या, या सगळ्यांचा गोषवारा अशा जिल्हा बैठकीच्या माध्यमातून होतोय आणि लोकांच्यापर्यंत आपण सातत्यानं राहिलं पाहिजे आणि जनतेच्या प्रश्नाला आपण आवाज उठवला पाहिजे, ही भूमिका ही साधारणतः हे मेळाव्याच्या माध्यमातून. ठीक आहे, आता जनतेने कौल दिलेला आहे. पराभवाची कारणं बऱ्याच ठिकाणी आपल्यालाही माहिती काय कारणं आहेत ते, त्याच्या आता खोलामध्ये जाण्यापेक्षा आता पुढं आपण या संदर्भात काय करायचं, तर अशा प्रकारची भूमिका या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही घेतलेली आहे. आज इथं सातारा जिल्ह्याचा कार्यक्रम घेत असताना जे आमदार शशिकांत शिंदे साहेब, आमचे अध्यक्ष सुनील माने आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज पाहिलं असेल आपण, आम्हाला हॉलही कमी पडला, एवढी प्रचंड गर्दी, म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पहिल्यांदा अशा प्रकारचा मेळावा झालेला आहे आणि विचारमंथन झालेलं आहे. निश्चित प्रमाणात ज्या काही सूचना मांडल्या गेल्या बऱ्याचशा, त्याची नोंद आम्ही केलेली आहे आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल. आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना आदरणीय प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब असतील, खासदार सुप्रियाताई असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू.
निवडणुकीनंतर आदरणीय पवारसाहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील आणि सुप्रियाताईंनी एक बैठक आमच्या झाल्या प्रमुख नेत्यांची आणि त्यावेळेला त्यांनी ठरवलं आहे की पक्षाची परत जोरदारपणाने बांधणी करायची आणि तशा प्रकारची जबाबदाऱ्या प्रभारी म्हणून प्रत्येकांना राज्यभर दिलेल्या आहेत. त्या माझ्याकडे आणि आदरणीय Harshvardhan Patil साहेबांकडे पश्चिम महाराष्ट्राचा विभाग दिलेला आहे. काल सांगलीला आमची बैठक झाली. चांगल्या प्रकारचा लोकांचा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आजही आहे. साताऱ्यामध्ये आज पक्ष कार्यालयामध्ये या ठिकाणी बैठक होते. कार्यकर्ते आजही तशा प्रकारचे ठाम आहेत ते दिसून येत आहे. आणि म्हणून आजची बैठक झाल्यानंतर आता दुपारी पुण्याला होणार आहे. त्यानंतर सोलापूर कोल्हापूरची बैठक झाल्यानंतर आम्ही तालुका मतदारसंघ वाईज परत आम्ही दोघंही अध्यक्ष आणि बाकीच्या नेत्यांना घेऊन दौरे करणार आहोत. पक्ष संघटना ग्रासरूट पासून बांधण्याचा प्रयत्न आम्ही करू, परत मजबूतीने उभारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काही प्रश्न आहेत. खरं म्हटलं तर राज्य हे विकासाच्या दृष्टिकोनातून राजकारणातून व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये चव्हाण साहेबांचा विचार, पुरोगामी विचाराला बाजूला ठेवून ज्या पद्धतीने सध्या राजकीय परिस्थिती, आता विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, आम्ही बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना आहे आणि औरंगजेबाचा कोणी उदात्तीकरण करत नाही ही भावना सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची आणि सर्व सातारकरांची सुद्धा आहे. काही लोक या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने राजकीय भांडवल करून समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या अपयशाला विकासाला बाजूला सारण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही या छत्रपतींच्या असलेल्या जिल्ह्यामधून विकासाचा नवीन अध्याय उभा करत असताना बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातले विषय असेल, या जिल्ह्यातले काही प्रमुख प्रश्न आहेत याच्यावर लोकांच्या अपेक्षा फार आहे. आता विजेचा प्रश्न असेल, बाकीच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये पक्षाची बांधणी जोरात करून आम्ही आता सर्व प्रमुख प्रश्नाला न्याय देण्यासाठी सरकारचं लक्ष वेधणार आहोत. सरकारी कार्यालयामधली भरती असतील ते जर झालं नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, अशा प्रकारची परिस्थिती आम्ही 100% येत्या महिनाभरात करणार. नाही, असं आहे की पक्षाच्या धोरणातून आम्ही ठरवलं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पहिलं जय शिवराय म्हणे, आणि हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिलं नाव घेऊन कार्याला सुरुवात करायची आणि त्यांचा आदर्श ठेवून काम करायचं म्हणून जय शिवराय अशा प्रकारची पहिली घोषणा होणार आहे. आणि प्रत्येकजण संभाषण करताना बोलताना जय शिवराय बोलतील अशा प्रकारची आम्ही सूचना केलेली आहे.
मग आजपर्यंत काय शिवाजी महाराजांच्या बद्दल आदर नव्हता का? आत्ताच का गरज निर्माण झाली?
नाही, आतापर्यंत शिवाजी महाराजांचा आदर कोणाला नव्हता? महाराष्ट्रातल्या सगळ्यांना होता ना. पण आता काय झालंय की आता त्याचं शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे पद्धतीने राजकीय भांडवल केलं जात आहे, मग माझा असा प्रश्न आहे, सत्तारूढ पक्षाने आतापर्यंत त्यांनी सांगितलं होतं अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आम्ही उभं करू, अजूनपर्यंत त्यांनी केलं का? म्हणजे असा विषय आहे, आम्हाला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो आदर्श कार्यकर्त्यांच्या नसानसामध्ये लढण्याचा उभार हवा म्हणून आम्ही आता त्यांची स्फूर्ती जागृत व्हावी म्हणून जय शिवराय आम्ही करतो.
मगाशी तुम्ही म्हणला की सत्ताधारी एकमेकांच्या खुर्चीखाली बॉम्ब ठेवून तयार आहेत, फक्त वाद पेटवायचं बाकी आहे. मग नेमकं काय?
नाही, आता त्यांच्यामध्ये एक वाक्य तर कुठं दिसते? राज्याचा आर्थिक संकल्प, अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये आम्ही बघतोय, आर्थिक बजेट बघितलेलं आहे, सगळं केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला स्थगिती देण्याचं काम मुख्यमंत्री करतायत. याचा अर्थ मागच्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याचं शिवधनुष्य आता मुख्यमंत्री पेलतायत हे दिसून येत आहे. त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही आहे आणि ते एकवाक्यता नसल्यामुळे एकमेकांच्या कुरघोडी करण्यामध्ये त्यांचं हे चाललेलं आहे. त्याचा उल्लेख केला.
पहिलं आंदोलन नेमकं कुठलं होणार तुमचं?
ते जेव्हा करू तेव्हा तुम्हाला सांगू.
जिल्ह्यातल्या एका आमदाराविषयी, मंत्र्याविषयीचा, त्याबद्दल आपल्या पक्षाने विरोधी पक्ष असून सुद्धा काय त्याबद्दल आवाज कुठं उठवलेला दिसलेला नाही. दुसरी गोष्ट, त्यामध्ये एका पत्रकारावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटक झाली, त्याबद्दल सुद्धा विरोधी पक्ष म्हणून आपल्याकडनं काही त्याबद्दल आलेलं नाही पुढे काय.
विरोधी पक्ष म्हणून सभागृहामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम केलं. तुम्ही पत्रकार म्हणून किती त्या पत्रकारासाठी आवाज उठवला ते सांगा. मग आम्हाला विचार.
आम्ही आमच्या परीने केलेलंच आहे.
काही नाही केलं.